नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्या बरोबर आहे वार्ड क्रमांक अकराचे उमेदवार, त्यांच्या संग खास चर्चा करणार आहोत. बघूया आता आपण प्रत्येक उमेदवारांचे अजेंडे जाणून घेतोय. प्रत्येक उमेदवारांचे वेगवेगळे मत येत आहेत, वेगवेगळे रिस्पॉन्स येत आहेत. तर आता यांचं काय मत आहे बघूया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निसार अन्सारी आणि माझी धर्मपत्नी सौभाग्यवती अफिया अन्सारी हे प्रभाग अकरा मधून ब मध्ये महिलामध्ये उभी आहे आणि त्यांच्यासोबत अ मध्ये माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार मान्य श्री किशोरभाऊ गारोडे हे तिघांची निशाणी मशाल आहे आणि माझी पत्नी ही मशाल निशाणीवर उभी आहे.
हा. बर, काय सांगताय मतदारांना, काय जाऊन आव्हान करताय?
मतदारांना मी हे सांगेल, प्रभाग क्रमांक अकरा हा जो मिलिंद नगर संतोषी माता नगरचा एरिया आहे तिथं नगर परिषदेचा कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत विकास झालेला नाही आणि प्रभाग हा खूप मागे राहिलेला आहे आणि तिथं विकासाचे काम कोणतेच झालेले नाही.
हा.
म्हणून माझी पत्नी ही खूप शिकलेली असल्यामुळं आणि माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे हे प्रभागमध्ये सोबत असल्यामुळं आणि नगराध्यक्षाचे उमेदवार किशोरभाऊ गारोडे हे सोबत असल्यामुळं आणि आमदार सिद्धार्थ खरासाहेब आम्ही यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढत आहे आणि आम्हाला पूर्ण जनतेवर विश्वास आहे आणि मिलिंद नगर संतोषी माता नगरच्या जनतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे की ते किशोरभाऊ गारोडे आणि विलासराव चनखोरे आणि अफिया अन्सारी यांना मशाल निशाणीवर निवडून देशील असा माझा पूर्ण खास विश्वास आणि मला खात्री आहे.
म्हणजे मशाल पेटेल म्हणायचं.
बिलकुल पेटल, याच्यात काय तीळ मात्र मला शंका नाही, कारण की किशोरभाऊ गारोडे यांचा स्वभाव आणि माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे यांचा संपर्क आणि माझी पत्नी आणि मी स्वतः त्या प्रभागामध्ये आम्ही स्वतःचा घर आहे, माझी दुकान आहे, तिथं मी संपर्कात आहे, आम्ही हाऊस टू हाऊस त्यांच्या सोबत आहोत त्यांच्या आणि तिथं कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा कधीच माझ्या प्रभागामध्ये विशेष नाही, म्हणून सर्व जातीचे धर्माचे लोक तिथं राहतात आणि गोविंद गोविंदाने राहतात, कधीच तिथं भांडण नाही, तंटा नाही, काय नाही.
बरोबर आहे.
म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की ते किशोरभाऊ गारोडे आणि विलासराव चनखोरे यांच्यासोबत प्रभाग अकराची जनता राहील.
म्हणजे एकंदरीत जातीवर राजकारण होणार नाही तर माणसावर राजकारण होणार.
बिलकुल होणार नाही. मी साहेब तुम्हाला एक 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 राहत इंदुरीचा शेर सांगू शकतो त्या वार्डा निमित्त संतोषी मातानगर मिलिंद नगर काय म्हणून, झोपड़ी हवेली सबका मुकद्दर फूट जाएगा, झोपड़ी हवेली सबका मुकद्दर फूट जाएगा, साथ अगर हिंदू मुसलमान का छूट जाएगा, दुआ कीजिए ये रिश्ते यूं ही रहे कायम, ये रिश्ते टूट गए तो भारत टूट जाएगा.
हा. क्या बात है, क्या बात है. हा, भारत टूट जाएगा या म्हणण्याने जर आज अनेक व्यक्तींच्या डोळ्यात अश्रू येणार आहेत. कारण हिंदू मुस्लिम हो, कोणी हो, आपण एकच आहे. शेवटी माणूस माणूस असतो, जात ही जात कधी नसते. त्यामुळं जातीला महत्व द्यायचं नाही, माणूस माणसाला महत्व द्यायचं. आणि नेता जात बघून निवडू नका, तर नेता माणूस म्हणून निवडा. हेच आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतोय. पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.